छावा चित्रपटाने सध्या प्रचंड मोठा धुमाकूळ घातलाय. हा चित्रपट पाहिल्यानंतर सोशल मीडियावरच्या अनेक प्रतिक्रिया पाहिल्या आणि मन सुन्न झालं. छत्रपतींचं रक्त आपल्या पुढच्या पिढीमध्ये सुद्धा सळसळतंय हे देखील पाहायला मिळालं. संभाजी राजांना दिलेल्या वेदना आणि प्रचंड कपटी औरंगजेबामुळे अगदी लहान लहान मुलेही डोळ्यात पाणी आणून रडताना दिसली. चित्रपट पाहायला जाताना प्रत्येकजण एका वेगळ्या भावनेत आलेला दिसला. जसा जसा चित्रपट पुढे जाईल तसा तसा प्रत्येकजण सुन्न होताना दिसला. चित्रपट संपल्यावर तर एकाच कुटुंबातील अनेक जण सोबत येऊनही कुणीच कुणाशी काही बोलत नव्हतं. सबंध देशभर हिंदू धर्मातील संभाजी राजांचा इतिहास प्रत्येकाच्या नजरेसमोर आला. प्रत्येकाची छाती अभिमानाने फुलून आली. नमस्कार, मी वैभव आणि आपण पाहताय Prime News रोखठोक. मराठ्यांचा धगधगता इतिहास देशवासियांसमोर आला तो या चित्रपटामुळे. अनेक जणांनी संभाजीराजांना दिलेल्या वेदनांमुळे रडताना दिसले, पण छत्रपतींच्या या छाव्याने औरंगजेबाला वेदना सहन करीत तडफडायला लावलं. त्याला संभाजीराजांची एक किंकाळी ऐकायची होती, पण नखं काढली, सालटी काढली, अंगावर वार झाले असताना सुद्धा एकही किंकाळी ऐकायला मिळाली नाही आणि जीभ काढल्यावर सुद्धा राजांच्या तोंडून एकही शब्द बाहेर पडला नाही. औरंगजेबाच्या मनासारखं काहीही होत नव्हतं. त्यामुळे त्याची होणारी तडफड पाहून आपल्या राजाने मरणाच्या दारातही शत्रूला पाय खोडायला लावलेले पाहून अभिमानच वाटतो. संभाजी राजांनी औरंगजेबाला माझ्या मृत्यूनंतर मराठ्यांच्या प्रत्येक घरात शिवाजी आणि संभाजी जन्म घेतील, पण तुझ्या मृत्यूनंतर मुघल सल्तनत संपणार असल्याचंही म्हटलं होतं. अगदी तसंच झालेलं दिसतंय. छत्रपती संभाजीराजे आणि कवी कलश यांची मैत्री शेवटच्या क्षणापर्यंत अखंड राहिली. कवी कलश यांच्या पाठीशी ठामपणे राहिलेल्या संभाजीराजांचा मृत्यूपर्यंत कवी कलश प्रामाणिक राहिले आणि हिंदू धर्मातील ही अनोखी मैत्री परंपराही समोर आली. हा चित्रपट हिंदुत्वाची अखंड धगधग देऊन गेला. आता गड किल्ल्यावर कुणीही अश्लील प्रकार करणार नाही. हिंदुत्वाचा एक वेगळा जोश घेऊनच प्रत्येकजण गड किल्ल्यांवर जाणार आहे. प्रत्येकजण आपापल्या धर्माचा अभिमान बाळगत असताना आता हिंदू धर्मातील प्रत्येकाला आपल्या धर्मासाठी आपल्या राजाने काय यातना सहन केल्या हे समजल्याने तोही धर्मासाठी प्रसंगी बलिदान देण्यास तयार राहणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा व Prime News Vita या चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.